हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सकाळच्या नाश्त्याची तयारी चालू आहे. नाश्त्याला बनवते उपमा आणि संचित अजून झोपल्यास तुम्हाला दाखवते पण. तर इथं बघू शकता संचित अंगावर ब्लँकेट घेऊन झोपलाय. त्याला कसं अंधारात झोपायला आवडतं जास्त आणि उजडायला लागलं की उजेड बाहेर लागला म्हणजे उजेड डोळ्यावर आला की लगेच ब्लँकेट अंगावर घेतो. आणि तर बघू शकता घड्याळ तुम्हाला झूम करून दाखवते. साडेआठ वाजलेत. आता स्कूलला जायचं टाईम होत आलं तरी संचित साहेब निवांत झोपलेत. आणि पहिलं म्हणजे आता उपमा करून घ्यावा. आता उपमा कसा करून थोडा थंड झाला तरी खायला छान लागतो. आणि रवा भाजून घेतला.
Hello.
आता जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि कांदा एवढंच टाकले. संचितला मिरची टाकलेली पण आवडत.
Hello, my name is Sanchit.
हां बोल तू
Hello, my name is Sanchit. <laughs>
पुढं तर बोल. माय नेम is संचित, माहिती आहे सगळ्यांना संचितच आहे तू. हां
Um,
काय तू बोल लगेच. बघितलं का, सांगायला लागलं की मध्ये मध्ये आणि बोलायला लागलं की मी तू बोल म्हणलं की लगेच तू बोल, आणि मी कंटिन्यू चालू केलं की लगेच बडबड असते मध्ये. तर जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकला. संचितला टोमॅटो मिरची टाकलेली आवडत नाही, त्यामुळे एकदम सिंपल असा बनवलाय. पाणी ओतायचं आणि नंतर मीठ वगैरे टाकून उकळी आली पाण्याला का जे भाजून घेतलेला रवा आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता रवा म्हणलं की रवा शिरा म्हणलं की उडतं थोडंसं, त्यामुळे झाकण लावून कमी गॅसवर छान असा रवा शिजवून घ्यायचा. आणि नंतर आता एका साईडला ठेवला आहे चहा. आणि चहा पहिलं मी तर चहाच पिऊन घेणार आहे. मला जास्त उपमा नाही आवडत खायला, त्यामुळे मी तर काही माझ्यासाठी केला नाही, संचितला आणि बाबांना दोघांनाच केला आहे. तर संचितनी संचितला खरं तर आता बघितलं तुम्ही साडेआठ पावणे नऊ होत आलेत, लेट झाला आहे खूप. त्यामुळे संचितनं आता चारला तर चारणार आहे, म्हणजे देणार तर आहे प्लेटमध्ये, त्यांनी खाल्ला तर ठीक, नाही तर टिफिनला तर हेच देणार आहे मी. तर टिफिनचा आणि खायचा दोन्ही मिळून उपमा केला आहे मी, कारण लेट झाला आहे. संचितचं कसं जेवण म्हणजे नाश्ता वगैरे खायच्या अगोदर लवकर उठावं लागतं त्याला. उठल्या उठल्या ते जेवण लगेच करत नाही, जेवण असो किंवा नाश्ता वगैरे काय का असे ना, तर लगेच पटकन करत नाही, म्हणून तसं केलं मी. चला तर या गरमागरम चहा प्यायला. आता इथं आहे उपमा. संचित उठलाय, पहिला संचितला देते. संचितने दिला खरं, पण त्याला काय त्यांनी खाल्ला नाही, तसाच ठेवला उपमा, नको म्हणला मला. आणि तो आला होता माझ्याजवळ घेऊन बुक घेऊन बसला होता. दोन फ्रॉक होत्या आणि त्याला काही कन्फ्यूज झाला दोन्ही फ्रॉकमध्ये, नक्की दोन फ्रॉक कोणते म्हणत होता. तर ते दोन्ही पण फ्रॉक होत्या, एक समुद्री होती आणि एक आपली असते ती साधीवाली होती, त्यामुळे त्याला दोन्हीतलं कळलं नाही. त्यामुळे संचितला म्हणलं तुझी तू स्वतःच्या हाताने खा, उपमा काही खाल्ला नाही, स्कूलसाठी तयार केलं. आणि इथं बघू शकता मस्त असा स्कूलसाठी तयार झाला आहे. बॅग काही स्वतः अडकवत नसतो, बॅग म्हटलं अडकव त्याला. संचितची आता युनि युनिट टेस्ट चालू आहे, त्यामुळं टेस्टची टेस्ट असल्यामुळं होमवर्क वगैरे काय नाही, निवांत असतो. घरी आले की फक्त टेस्टची तयारी करायची आणि टेस्टची तयारी करूनच फक्त आपलं संचित असतं तो खेळत असतो. टेस्टची तशी तयारी करायची काही गरज नाही, संचितला येतं सगळं. आणि इथं संचितला स्कूलला सोडायला आले मी आणि सोडायला आल्यानंतर जे संचितचं आता गॅदरिंग झालं होतं तर इथं सगळे फोटो लावलेत. आता आता हे फोटो तुम्हाला पाहिजे तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही घेऊ शकता. आता मी तर घेणार आहे संचितचे फोटो. आता प्राईज काय अजून सांगितलं नाही त्यांनी कितीला एक कॉपी, पण इथं सगळे बाहेर लावले होते. तर हे त्यांच्याजवळ ठेवण्यासाठी फोटो आहेत आणि आपल्याला जे पाहिजेत ते वेगळे आहेत. तर इथं बघू शकता मस्त आता डान्स करताना वेगवेगळ्या पोझिशनमध्ये त्यांचे फोटो काढलेले आहेत. आणि संचितच्या स्कूलमध्ये मावशी पण आहेत, दोन तीन आहेत, लहान मुलं आहेत. लहान मुलांना काय कळतं, त्यामुळे शी शू काय आलं तर त्यांचे सगळं टिफिन बॅग वगैरे सगळं खोलून द्यायचं. जे कोण लहान मुलं खात नाहीत त्यांना चारत पण बसतात. तर इथे या मावशी आहेत आणि या यांच्याकडं काम होतं आपलं लावायचं. तर जे मगाशी दाखवलं ते वरची साईड होती आणि इथं खालच्या साईडला अजून लावतेतच. खूप फोटो होते त्यामुळे मी थोडासाच हे केलं. आता संचितचे फोटो ज्यावेळेस मी घेऊन येईल त्यावेळेस तुम्हाला दाखवेनच. म्हणजे आजपासूनच सुरुवात केली. आज आहे ते प्ले ग्रुपवाल्यांचे दिलेत आणि नंतर प्ले ग्रुप झालं की नंतर नर्सरी, नंतर संचितचा नंबर येणार आहे. तर चालले आता महागारी चालले रिटर्न. तोंडाला बांधून जात असते मी सकाळचं, ऊन वगैरे खूप असतं त्यामुळे जाताना येताना तोंडाला बांधूनच असतं. आणि इथं बघू शकता ट्रॅफिक आहे तर भरपूर वाढले, ऊन पण किती कडक कडक पडले. घरी आले की नंतर मटकी वगैरे बनवून घेतली मी, मटकी नंतर रोट्या बनवून घेतल्या आणि लगेच दुपारचं आहे तर जेवण. इथं उपमा पण राहिला होता थोडासा, भाकरी थोडी कडक केली. चला तर या तुम्ही सगळेजण जेवण करायला, बाबांचं ताट आणि माझं ताट. नंतर येताना टोमॅटो नंतर पपई वगैरे आणली होती आणि ते आता टमाटर आहेत तर फ्रीजमध्ये ठेवले मी आणि पपई पण आहे त्याला साईडला ठेवायचं. संचितला आवडतोय फंटा माझा, खूप दिवस झालं म्हणत होता मला माझा प्यायचा आहे, फंटा प्यायचा आहे, तर मी काय घेतच नव्हते त्याच्यासाठी. नंतर बाबांनी जाऊन आणला होता त्याला, बाबांना म्हणला मला पाहिजेच, त्यामुळे बाबा जाऊन घेऊन आले त्याच्यासाठी. आता आणले म्हणलं मी तर थोडा चान्स मारणार, तसं माझा घसा दुखतोय तरी पण थोडंसं पिते. आता आणलं म्हणलं की काय शांत बसू वाटते काय, पिऊ वाटतंच थोडंसं का असेना, त्यामुळे उगं थोडंसं घेतलं आणि थोडंसंच पिले. आणि आता जी पपई आहे तिच्यावर आता पहिल्यांदा म्हणजे ठेवली साईडला, बघितली कशी आहे, पिकलेली होती खूप जास्त, त्यामुळे वाटत नव्हतं मला आताच कट करावी. नंतर व म्हणजे असं मला वाटलं की सुरुवातीला कच्ची असेल, बाहेर काढून बघितली पण काही नाही, जास्त पिकली होती. थोडासा व्यायाम केला तिच्याबरोबर. नंतर थोडंसं एक दहा पंधरा मिनटं बसल्यावर नंतर मग पपईला कटच केली, म्हणलं जाऊ दे आता, खूप मोठी होती आणि त्यामुळं अर्धीच पपई आहे तर खाल्ली आणि अर्धी अजून तशीच फ्रीजमध्ये आहे, अजून काही तिच्यावर नंबर आला नाही. संचित काही खात नाही, संचितला फ्रूट्समध्ये पपई, वॉटरमेलन हे खाल्लं की, वॉटरमेलन खाल्लं की त्याला ताप येतोय आणि पपई खाल्ली की खोकला येतोय. हे बारीक असं मी लक्ष देत असते त्याला काय खाल्ल्यावर काय होतं. त्यामध्ये पपई आहे आणि एक वॉटरमेलन आहे. वॉटरमेलन त्याला कधी पण द्या खायला, ताप येणार म्हणजे येणार आणि आजारी शंभर टक्के पडणार असतो. आणि पपई दिले की खोकला येतोच, त्यामुळे त्याला काय देत नाही मी. तसं एखादा खायचं असेल तर खाऊ शकतो, मी म्हणत असते खायचं असेल तर खा, पण तो काही खात नाही, नको म्हणत असतो, त्यामुळं त्याला आवडत पण नाही पपई खायला म्हणून. आणि दुपारच्या वेळेस दिवसभरामध्ये काहीतरी एखादं फळ आहे तर खातच असते मी, पपई असू द्या किंवा जास्त करून बनानाच असतो. आणि आता आता जास्त हे करत असते मी, अगोदर एवढं नव्हतं लक्ष देत, पण आता खाण्यापिण्यावर जरा लक्ष देत असते मी. खाल्लं पिल्लं तरच चांगलं असतं, म्हणजे असं हेल्दी खायला पाहिजे मला तर वाटतं. जास्त तेलकट मसालेदार खाण्यापेक्षा मस्त असं हेल्दी वगैरे खायचं, केस पण छान होतात, स्किन पण छान होते आणि आपण पण छान दिसतो. तेच तेलकट वगैरे खाल्ले की वजन वाढतं, नंतर ते कशा म्हणजे फायदा काहीच नसतो त्याचा मसालेदार खाल्ल्याचा, फक्त जिभेला चांगलं लागतं पण फायदा काही नसतो. त्यामुळे आम्ही तर पूर्णपणे तेलकट वगैरे बंदच असतं माझं तर. संचितला पण तसंच करत असते मी, एकदम कमी तेलकट. आणि त्याला सवयच लागली सुरुवातीपासून, त्यालाच मी तसंच बनवत असते जेवण वगैरे एकदम कमी तेलकट, त्यामुळे त्याला काही वाटत पण नाही वेगळं. आता सगळ्या बिया, काही काही पपयांमध्ये बिया एवढ्या नसतात, पण याच्यामध्ये खूप जास्त होत्या, त्यामुळे मी कट करून घेतलं त्याला पहिलं. नंतर एकदम मोठी होती त्यामुळं दोन भाग केले, एकाचे दोन असं केले. नंतर खाताना खाता पण येत नाही त्यामुळं. आणि आता आता कट केले म्हणल्यावर नंबर स्वतःचाच असतो पहिला, त्यामुळं टेस्ट करून बघितली कशी आहे तर छान होती. नंतर आता खाऊन घेतलं, चहा वगैरे संध्याकाळचा पिलो. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये बनवलं होतं मी सिंपल असं वरण आणि भात. वरण झालं, कुकरमध्ये लावला होता भात. संचितला काही वरण भात खाऊ वाटलं नाही, तो म्हणला मला पोहे बनव, त्यामुळे मी आता त्याच्यासाठी संध्याकाळचे पोहे बनवलेत. पोहे बनवले की स्वतःच्या हाताने खात असतो, टी व्ही बघत बघत आहे तर स्वतःच्या हाताने खात बसला होता. आमचं जेवण आहे तर झालं, वरण भात थोडाच खाल्ला होता, त्यामुळं तो स्वतःच म्हणत होता मला पोहेच खायचे आहेत, म्हणून आता केले त्याच्यासाठी पोहे. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. चला तर बाय.